तर मित्रांनो, कसे असतात? मी प्रसाद गाडेकर तुमचा एका नवीन व्हिडिओ स्वागत करतोय. तर मित्रांनो, तुमका माहितीच असत की आता कोकणात भात शेतीचो सीझन चालू झालो हा. तर आम्ही पण आता हे बघा, राजचा भात पेरू गेलो ट्रॅक्टर घेऊन, समीरांचा ट्रॅक्टर, मी व्हिडिओ करूसाठी इलोय. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण आपले रेग्युलर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग आता तुमका दाखवतोय. यांचे आता चार वाफे नांगरूचे आहेत. तर मित्रांनो, आता भात शेतीक सुरुवात झालेली असा पेरणीक. तर आता आम्ही इलोय गावकरांच्या वाफ्यात ट्रॅक्टर घेऊन इलो. समीरांचो ट्रॅक्टर हा, दादा चालवता आणि ह्यो राज आहे बघा. गावकरांचे कोपरे पेरू गेलो. नंतर खय जावचा काय माहित. तर आता हकडे राज भात फोडता. कसला रे भात?
चिंटू.
पिंटू भात हा. हिंबर बघा कसला तापता, आज तापवता. 2-3 दिवस पाऊस नाया. आणि अडे दादलो ट्रॅक्टर झालो आपण नांगरून. सरळ फाड. दाखव.
बंद केला ना, थांबवला ना तुका भात.
ह्यो भात आहे बघा, बारीक भात आहे बघा.
चिंटू, चिंटू.
कसला भात हा?
चिंटू.
हा, चिंटू भात हा. हे तुमचे वाफे किती आहेत रे? अरे हय हय, किती आहेत?
18.
हय.
हो, 18.
हा, 18.
लावचे 18.
हा का बघतोस काय? तर मित्रांनो, आता जा आपल्या ट्रॅक्टरमध्ये जा गुतलेला रान वगैरे माती, ती पिंक्याकी आणि राज काढतात. तर आता घाण काढून झालेली, आता सुरुवात केल्या ना. एक वापो झालो हा, एक वापो झालो आणि आता ह्यो वापो धरता.
तर आता राजने की आता भात मारता मारता नाही का पेरता, उसराक झाला सगळा. आणि पाऊस सुद्धा हजेरी लावता, आज बारीक बारीक पडता. तुमका दाखवते जवळ रुपा भाताला भाता. सकड घाली तो देव. आणि आता बघा कसा दिसता, पाऊस नाही, बारीक बारीक लागान गेलो. आता आपल्या माटीवर सुद्धा चराव योग लागला थोडा थोडा. हे बघा, ती आपली म्हातारी आहे. आणि हडे आपले हे सगळे रेग्युलर डोंगर, ह्या मुकवाळा. आणि डोंगरांच्या खालीच आपण नांगरतो. आणि ह्यो आपलं सोनगड. तर आता हे एक, दोन, तीन, चार वाफे पेरून झाले आहेत. आणि हे बघा, खाली सुद्धा पेरले नाहीत, पण अजून वाप्यान तू पाणी बघा कसा. तर आता हवाच हातपाय धुऊया, चिखला रंगले आहेत. आणि तुमका बैल दाखवते आमचो, वाड्यात वर बांधलंय, वरच्या वाड्यात. बेळा उघडाच हा दरवाजा. हे शरद काकाच्या म्हशी आहेत आणि आपलं बैल हड्या हौशा.
दार हडे येत राहता. आणि आपलं हौसो हड्या सध्या तर तुका संध्याकाळचं सोडतो. आता सध्या बांधलेलंच हा. अरे शिखय बांधले नाही दाया, गळ्यात दाया बांधले नाही तर मोर्चेक लावते. तुम्ही बघू शकता कशा लावलंय दाया मोर्चेक, मोर्चेक आणि त्या घंटेक बांधले आणि गवत घातलेलं असतं. आणि जरा बैल हडपलो कारण सोडत नाही त्यामुळे. बाकी ते त्याचं सगळं बरं. तर खांजूक येतं. चला तर मग आपण आता जाऊया.